सद्यस्थितीत सगळीकडे भ्रष्टाचार होतोय अशा बातम्या दररोज ऐकावयास मिळत आहेत. असाच काहीसा प्रकार कजगाव येथील नूतन विविध कार्यकारी सहकारी सोसायटीमध्ये कार्यरत असलेल्या सचिवाने आपल्या अधिकाराचा व पदाचा गैरवापर करून शेतकऱ्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेत शेतकऱ्यांनी घेतलेले रतफेड केली आहे. संबंधित सचिवाने डुप्लिकेट पावती पुस्तक छापून आर्थिक घोटाळा केला असल्याचे सांगितले जात असून संबंधित सचिव हा नियमितपणे कार्यालयात हजर राहत नसल्याने शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याच्या तक्रारी केल्या जात असून या संस्थेचे लेखापरीक्षण केल्यास मोठे गौडबंगाल बाहेर येईल असे मत सोसायटीच्या सभासदांनी व्यक्त केले आहे.
स्टार्ट. सुरू.
एकनाथ जोशन भुई, कजगाव सभासद सोसायटीमध्ये आहे. महिनामा मिटिंगा बी लेस नी, येस बी नी. आमना शेतीना उतारासाठी, बोजा कमी करासाठी तो 25 मिनिट येस नी, 4 महिना, 8 दिवस झाले फिरलो नाही. तलाठीकडे बी गो, तलाठी म्हणत सेक्रेटरीनं पत्र पाहिलं बा. ते पत्र लिहायला तो सेक्रेटरी म्हणत येस नी आडी. हो. आणि बँकमा जाओ तर बँकमा म्हणतात त्या तुम्ही नवीन बोजा टाकीस पत्र पाहायला आमचे.
बँक कार्यकारीचा आमच्या जमिनीवर बोजा आहे.
बोजा आहे.
आमच्या जमिनीवर बोजा असल्यामुळे आम्हाला कोणत्याही शेतकऱ्यांना कोणत्याही बँकेकडनं कर्ज मिळत नाही आणि स्वतः सेक्रेटरी इथं हजर नसल्यामुळे आम्हाला तो बोजा कमी न करता आल्यामुळे आम्हाला कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेतून कर्ज उपलब्ध होत नाही.
याच्यामुळे येणाऱ्या हंगामात परिणाम होणार.
याच्यामुळे जो येणारा हंगाम आहे आता, त्याच्यामुळे परिणाम होणार आहे आता शेतकऱ्यांच्या कर्जामुळे. बरं, किंवा बाकीचे जे काही शेतकरी आहे, त्यांचं या ठिकाणी आता सोसायटीकडनं कर्जच घेतलेलं नसल्यामुळे त्यांचे शेअर्स वगैरेचा प्रॉब्लेम आहे आता पुढे, की शेअरच्या अडचणी येणार आहे. ते सांगतात की ज्यावेळेस सोसायटी नफ्यामध्ये येणार आहे बुवा, त्यावेळेस आम्ही शेअर्स वाटप करू.
पण सेक्रेटरी जर कामकाज पाहते तर नफा
सेक्रेटरी जर कामावर कधी इथं हजर नाही तर सोसायटी कधी येणार आहे काम नफ्यामध्ये?
बरं, किती दिवसात येतो सेक्रेटरी काही?
काहीच नाही, काही सांगता येणार नाही.
म्हणजे
3-4 महिन्यापासून तर आता ते
नाही, 6 महिने झाले.
6 महिने झाले. म्हणजे उडाला तर कावळा आणि बुडाला तर बेडूक.
बरोबर.
तब्बल 6 महिन्यापासून आलेले नाही.
नाही, हो.
हा.
बरं, तुम्ही काही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे, चेअरमनशी काही बोलले?
काही चेअरमनला फक्त सांगितलं तोंडी, हा, बोलू बोलू वगैरे असं सांगितलं त्यांनी फक्त, दुसरं काही नाही.
आता पूर्ण सभासद अडचणीत आहे.
सगळे पूर्ण सभासद अडचणीत आहे.
बरं, ते जर नाही आलं तर तुम्ही काही सभासद लोक काही कोणाकडे अर्ज, तक्रारी?
मीटिंग वगैरे करून आम्ही चेअरमनला भेटून तशी मीटिंग ॲट हे करू या ठिकाणी.
ओके.